सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कामठी या बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त भाव रेकॉर्ड झालेला आहे. अजूनही येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार चारशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक अकरा हजार दोनशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक पंचवीस हजार आठशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक सोळा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव ब सावरखेड. आवक दोन हजार एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक चौदा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे चाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.